वांगी येथे बळीराजाचा एल्गार. ऊस दरासाठी रघुनाथदादा पाटील प्रणित शेतकरी संघटनेचा गनिमीकावा आंदोलनाचा इशारा. 5,000 रुपये मागणीसाठी ऊस साखर वाहतूक विक्री रोखण्याचे थेट आव्हान. यंदा 2025-26 सालच्या ऊस गाळप हंगामाचा बिगुल वाजण्यापूर्वीच रघुनाथदादा पाटील प्रणित शेतकरी संघटना आणि शिव फुले शाहू आंबेडकरी समविचारी संघटनांनी सरकार व साखर कारखानेदारांच्या विरोधात संघर्षाची हाक दिली आहे. उसाला प्रतिटन 5,000 रुपये दर मिळावा या निर्णायक मागणीसाठी वांगी, तालुका कडेगाव येथे बळीराजा स्मृती दिनानिमित्त भव्य मशाल फेरी व कोपरा सभेचे आयोजन करून भव्य एल्गार करण्यात आला. शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांनी अत्यंत कठोर पवित्रा घेत जोपर्यंत उसाला 5,000 रुपये दर आणि शेतकरी कर्जमाफी जाहीर होत नाही, तोपर्यंत जिल्हाभर ऊस व साखर वाहतूक होऊ देणार नाही, असा थेट इशारा सरकारला व कारखानेदारांना दिला. रघुनाथदादा पाटील यांनी शेतकऱ्यांनी थकीत बँकेचे कर्ज व वीज बिल भरू नये असे आवाहन केले. सोबतच गोरक्षण कायद्याच्या नावाखाली गोरक्षकांकडून होणारी खंडणी वसूल तातडीने बंद झाली पाहिजे, अन्यथा गोरक्षक संघटनांना चोप देण्याचा आदेश शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना तसेच शेतकरी व्यापारी यांना दिला. शेतकरी संघटना कडेगाव तालुका अध्यक्ष परशुराम माळी यांनी दर जाहीर न करता कारखानेदारांनी धुरांडे पेटवल्याबद्दल तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करत येत्या 4-5 दिवसात ऊस दर जाहीर न झाल्यास गनिमी कावा आंदोलन हाती घेऊन ऊस वाहतूक व कारखान्यातून साखर विक्री रोखण्याची थेट घोषणा केली. पदाधिकारी व शिव फुले शाहू आंबेडकरी समविचार संघटनांचा शेतकरी संघटनेला पाठिंबा जाहीर करण्यात आला. तसेच 5,000 रुपये दर मागणीसाठी एकजूट झाली. या आंदोलनाला आरपीआय आंबेडकर गट, बहुजन समाज पार्टी, वंचित बहुजन आघाडी, मनसे यासारख्या प्रमुख पक्ष संघटनांनी एकत्र येत एकमुखी पाठिंबा दिला. शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष नंदकुमार पाटील, युवा सांगली जिल्हाध्यक्ष विजय माळी आणि परशुराम माळी यांच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकरी सहभागी झाले. आरपीआय आंबेडकर गट सांगली जिल्हाध्यक्ष महादेव होवाळ, बसापाचे जिल्हा महासचिव शिवलिंग सोनावणे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष जीवन करकटे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कडेगाव तालुका अध्यक्ष विशाल शिंदे, जनता क्रांती दलाचे अजित पाटोळे, वज्रधारी न्यूजचे संपादक दत्ताकुमार खंडागळे, बसापाचे दत्तात्रय पवार, विठ्ठल कांबळे, युवराज गोतपागर, आमदार विजयसिंह कदम, अरुण पाटणकर, उत्तम मोहिते या प्रमुख नेत्यांनी शेतकऱ्यांच्या बाजूने ठामपणे उभे राहण्याची ग्वाही दिली. हा संघर्ष तीव्र झाल्याने ऊस दर, कर्ज, वीज बिल आणि गोरक्षकांचा त्रास या प्रमुख मुद्द्यांवरून शेतकरी आक्रमक झाला असून साखर कारखानदार आणि प्रशासनाची डोकेदुखी वाढली आहे.
कारण त्यांनी जे शेतकऱ्यांच्या हिताचे कायदे करायला पाहिजे होते ते केले नाहीत. तर उलट बाबासाहेब आंबेडकरांनी जे सर्व देशाच्या नागरिकांना शिक्षण मोफत, त्यांना सर्व्हिसमध्ये ग्रामीण भागामध्ये 70% व्यवसाय काढले पाहिजेत, राज्यामध्ये 100 उद्योगाला परवानगी द्यायची असेल तर संविधानामध्ये बाबासाहेबांनी तरतूद केलेली आहे 80 उद्योग ग्रामीण भागात काढले पाहिजे आणि 20 उद्योग हे शहरी भागात काढले पाहिजेत. कारण देश सुधारायचा असेल तर खेडी सुधारली पाहिजेत, हे बाबासाहेबांनी संविधानामध्ये तरतूद करून ठेवलेले आहे. परंतु आमच्या राज्यकर्त्यांनी ही संविधानच आम्हाला लागू केलं नाही. पंडित नेहरूंनी बाबासाहेबांनी लिहिलेली सगळी घटना दादा नव्या परिशिष्टामध्ये बांधलेली आहे, नव्या परिशिष्टामध्ये टाकलेली आहे. आणि भाजप आणि काँग्रेस हे एकाच नाण्याच्या दोन अवलादी आहेत, हे लक्षात ठेवा. जर खरंच भाजप सत्तेत आलं, जर काँग्रेसनं नव्या परिशिष्टामध्ये संविधान टाकलेलं आहे तर भाजपनं काढायला पाहिजे होतं.